भुदरगड तालुक्यातील रोजगार सेवक महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र व टॅब वाटप. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात जास्त रोजगार हमीचा निधी राधानगरी विधानसभा मतदारसंघात दिला, आमदार प्रकाश आबिटकर यांचे प्रतिपादन. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना लाभार्थ्यांना सन्मान वाटप व रोजगार सेवकांना त्या वाटप सोहळा गारगोटी येथील सांस्कृतिक भवन येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार प्रकाश आबिटकर होते. भुदरगडच्या तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील, गटविकास अधिकारी डॉक्टर शेखर जाधव उपस्थित होते. भुदरगड तालुक्यातील ग्रामपंचायतीचे रोजगार सेवक महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी सभापती यशवंत नांदेकर, माजी सभापती कीर्ती देसाई, माजी सभापती सुनील निंबाळकर, माजी चेअरमन भुदरगड तालुका संघ अशोक भांदिगरे, म्हसवे सरपंच सर्जेराव देसाई, बसरेवाडी माजी सरपंच संदीप पाटील, TS Desai, Gargoti sarpanch Prakash Waskar, उपसरपंच सागर शिंदे यांच्यासह तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 275 लाखापेक्षा अधिक निधी भुदरगड तालुक्यातील प्रथमच वितरित करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर शेखर जाधव यांनी केले, तर आभार नंदकुमार निर्मले यांनी मानले.
याला कारण असं की 1997ला मी पंचायत समितीचा सदस्य झालो आणि 1997 पासून सुद्धा आमच्या जन्मापासून आपण सगळेजण काय म्हणतो की रोजगार हमीचं आमच्याकडे काय होत नाही. आपल्या सगळ्यांची एक मानसिकता झाली होती की रोजगार हमी म्हणजे आमच्याकडे ते तक्रार होतात आणि ते आमच्याकडे ते विदर्भ मराठवाड्यात, कारण आम्ही सगळे सक्षम आहोत, आम्ही सगळे सधन आहोत, आमच्याकडे कामाला जाणारा कोण माणूस नाही, अशी आमच्या सगळ्यांची धारणा झाली होती. या धारणेला कुठंतरी कुठंतरी कोणतरी चुटकारायचा प्रयत्न करायचा. व्यासपीठावर बसलेले सुनीलराव निंबाळकर मला आठवते, त्यावेळेला ग्रामपंचायत सदस्य होते, तुमचे जोडदार होते, त्यावेळेला एखादा रस्ता त्यातनं करायचे, मग आम्ही त्याचं कौतुक करायचे, कसं काय झालं, कारण आपल्या सगळ्यांना अनंत अडचणी, फंड्सची आवश्यकता आहे, परंतु ती मिळायची नाही. आणि मग त्या सगळ्यांमध्ये कोणीतरी एखादं काम केलं की त्याची आपण कौतुक करायचं, पण कौतुकाच्या पुढे काय आम्ही गेलो नव्हतो, परंतु त्या कौतुकाच्या पुढे सुद्धा जाणं गरजेचं होतं आणि हे सगळं काम करणं अत्यंत आवश्यक होतं. अतिशय चांगल्या पद्धतीने यापूर्वी सुद्धा आपण सगळ्यांनी प्रयत्न केलं. मी आमदार म्हणून खरं म्हणजे अनेक लोकांना वाटेल किंवा काही आमच्या आमदार लोकांना असं वाटेल की आमदारचं डोकं फिरलंय, कशामुळं, तर कुठं नाही ते रोजगार हमीचा कार्यक्रम घ्यायला आहे. पण मला सांगायला खूप आनंद वाटतो की आजच्या गर्दीतला एकही माणूस मी बोलवलेला नाही. तुम्ही सगळेजण हॉल फुल करून बाहेर सुद्धा तेवढेच लोक आहेत. योजना यशस्वीपणाने राबवली तर लोक किती चांगल्या पद्धतीने येतात त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. म्हणजे किती गरज आहे बघा कामाची.
लोकांना कामाची गरज आहे, पण तो आजपर्यंत या सगळ्या गोष्टींना दुर्लक्षित आपण सगळ्यांनी केलेलं होतं. त्या सगळ्यांना जर वेळ दिला, काम केलं तर किती लोकांना फायदा होतोय, किती चांगल्या पद्धतीने आपण काम करू शकतोय, याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आजचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या पाठीमागे ज्याने ज्याने खूप चांगल्या पद्धतीने काम केलं त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. मला आठवतंय संदीप अप्पा, तुम्ही सगळ्या मंडळींनी ग्रामपंचायतच्या सगळ्या सरपंचांची 2-3 बैठका घेतल्या. सर्जेराव देसाई इथं आहेत आमचे मसवीकर. वादविवादाच्या पलीकडे आपण पुढे जात नव्हतो. आम्ही सगळे म्हणायचो, सरपंच सगळे भांडायचे, काय होत नाही रोजगार हमीचं. परंतु आमच्या शासकीय यंत्रणेतले लोक एवढे कमालीचे निरुत्साही असायचे की तुमच्या प्रयत्नांवर पाणी फेरण्यासाठीच त्यांची इथे नियुक्ती झाली होती, काय काय करत. परंतु एका बाजूला लोकप्रतिनिधी आणि दुसऱ्या बाजूला शासकीय यंत्रणेतले सर्व आमचे अधिकारी यांनी जर चांगल्या सांगडीने काम केलं तर काय होऊ शकतंय त्याचा आजचा कार्यक्रम म्हणजे त्या सगळ्याचं अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट उदाहरण आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीचं यश आहे. मला सांगायला आणि तुम्ही सांगितल्यानंतर खूप अभिमान वाटला की कोल्हापूर जिल्ह्यात रोजगार हमीत सर्वाधिक भुदरगड तालुक्याने यश मिळवले हे आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय अभिमानास्पद आहे. या सगळ्यांमध्ये विहिरीचं काम करणारे लोक, गोठ्यांचं काम करणारे लोक, या सगळ्यांमध्ये शाळा अंगणवाडीचं असेल, शाळा संरक्षण भिंतीचं काम असेल, वेगवेगळ्या पद्धतीचं काम करणारे लोक असतील, त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.